आता जाऊया गवळणीकडे. बघा, झाला वारी सुरू केली, 10:30 आले, आता तर गण झालाय. आता ह्या यांच्या भागाचे भाग काय थिएटरमध्ये तेवढे शक्य होत नाहीत आणि बुवांना माहिती आहेत त्यांना मिळतील की नाही. तर बुवा म्हणतात, आधुनिक म्हणतात जे प्रेम आहे त्याला लपडं म्हणतात आणि तेव्हाचं प्रेम होतं, बरोबर आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे. पण ह्या शक्तीवाल्या बाई, ह्या कलगीवाल्या, ह्या ज्या आजकालच्या ज्या गवळणी आहेत, तर खिरापतीसारखा हिथं पण याला थोडा पाव किलो ह्याला प्रेम, पाव किलो ह्याला प्रेम, सगळ्यात नाही काय काय, मग त्याला लपडच म्हणतात. हे अशी खिरापत वाढली ना की असंच होतं. तर आज माझी राधाबाई प्रेमान गेलेली आहे, प्रेमान गेलेली आहे, डोळ्यावर झापडा आहे, गळ्यावर झापडा आहे आणि म्हणतात लपडं. पण बुवा पोपट पोपट ह्या चिमण्यांना ह्या मैनांची दैना केल्याशिवाय काय गप राहण्यातला नाही. अरे तुरेवाला आहे मी, तुरेवाला आहे. अरे शास्त्रान बोलायचं असेल, शास्त्रान बोलायचं असेल, तुम्हाला कधी कमी पडलं तर मला सांगा, आणि तुम्हाला कधी वावगं बोललं तर सांगा. पण या ढ्यांगावरती करायची, आईला करतो नाही बाबाला करतो आणि हे सगळे करतो, ह्या मिजाच्या नाही मला सांगायच्या. हा, हे असल्यामुळे मी शक्तितुरा नाही करत. शक्तितुऱ्यात अनेक बदल झालेत, त्याचं काही क्रेडिट मी नाही घेणार. पण लोकांना चांगलं पाहिजे, लोक फरमाईश येतात, चांगल्या गाण्याला फरमाईश देणार, चांगल्या गवळीला फरमाईश देणार, टिंब टिंबला नाही देणार फरमाईश. म्हणजे लोकांना चांगलं पाहिजे. आणि तुम्ही येणार डोळे लाल करून आणि मला सांगणार हुशार आहे तुम्ही, नाही संदीप बुवा. तर पोपट काय म्हणतोय घ्या आता. मग राधेला नाही, पण काय म्हणते, राधेचं प्रेम आहे, राधेचं प्रेम आहे, पण आजूबाजूच्या ज्या आहेत ना त्यांच्या मनात आहे काळं, मनात लय काळा. त्याला आपण काळा, मनात तर चांगला माणूस, पण माझ्यावर जे डाव ठेवतायत हे गावळणीनो, काय म्हणतोय मी, ऐका ऐका, आता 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 करून याला काय कारपेट काय काय समजत नाही. बोलूया, सुरुवात करूया आपण. हा डकल्यानो बरोबर, जीव वळून टाकावा वाटतो, हा जरा वळून बघ तू माग, राग नकाव तुझ्या काग, जरा वळून बघ तू माग, राग नकाव तुझ्या काग, दिल्या शब्दाला पोरी तू जाग तू जाग, दिल्या शब्दाला पोरी तू जाग तू जाग, मग नादाला माझ्या लाग, दिल्या शब्दाला पोरी तू जाग जाग. येत आहेत येत आहेत मला माहिती आहे. अरे दिल्या शब्दाला पोरी तू जाग तू जाग, मग नादाला माझ्या लाग, दिल्या शब्दाला पोरी तू जाग जाग,
मग नादाला माझ्या लाग. दिल्या शब्दाला पोरी तुझा
जरा वळून बघ तू माग, जरा वळून बघ तू माग, राग नाकाव तुझ्या काग. जरा वळून बघ तू माग, राग नाकाव तुझ्या काग. दिल्या शब्दाला तू
लाग तू लाग, मग माझ्याला माझा लाग. दिल्या शब्दाला पोरी तू लाग तू लाग, मग माझ्याला माझा लाग.
तुझ्या प्रेमाचं तुझ्या मायेचं पडलंय मला कोड,
पडलंय मला कोड, पडलंय मला कोड.
शब्दाच्या आड कधी तुझ्या मी जपलंय जीवा पाड,
जपलंय जीवा पाड, जपलंय जीवा पाड.
गॉड म्हणत असशील मजला, गॉड म्हणत असशील मजला, लाड करतेस माझ काग. गॉड म्हणत असशील मजला, लाड करतेस माझ काग. दिल्या शब्दाला तू जाग बाई जाग, मग नादाला माझ्या लाग.
दिल्या शब्दाला पोरी तू जाग तू जाग, मग नादाला माझ्या लाग. दिल्या शब्दाला पोरी तू जाग तू जाग, मग नादाला माझ्या लाग.
रागा रागान जाऊ नको तू, प्रेमाचं बोलूया काही,
प्रेमाचं बोलूया काही, प्रेमाचं बोलूया काही.
दिल वचनाला दिल शब्दाला मुकलो कधीच नाही,
मुकलो कधीच नाही, मुकलो कधीच नाही.
तुला घाई कशाची सांग, नाव भक्ती रंगात दोघ. तुला घाई कशाची सांग, नाव भक्ती रंगात दोघ. दिल्या शब्दाला पोरी तू जाग तू जाग, दिल्या शब्दाला पोरी तू जाग तू जाग, मग नादाला माझ्या लाग.
दिल्या शब्दाला पोरी तू जाग तू जाग, मग नादाला माझ्या लाग. दिल्या शब्दाला पोरी तू जाग तू जाग, मग नादाला माझ्या लाग.
जरा वळून बघ तू माग, राग नाकाव तुझ्या काग. जरा वळून बघ तू माग, मग नाकाव तुझ्या काग.
मग नादाला माझ्या लाग. दिल्या शब्दाला पोरी तू जाग तू जाग, मग नादाला माझ्या लाग. दिल्या शब्दाला पोरी तू जाग तू जाग, मग नादाला माझ्या लाग. दिल्या शब्दाला पोरी तू जाग तू जाग, मग नादाला माझ्या लाग.
मग नादाला माझ्या लाग.